SK construction व माऊली उद्योग समूह धुळेतर्फे भव्य चित्र रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण 600 ते 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. Dhule शहरातील फॉरेस्ट कॉलनी ग्राउंड, नगावबारी, देवपूर, Dhule या ठिकाणी दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 ते 1 दरम्यान भव्य चित्र रंगभरण स्पर्धा संपन्न झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस या ठिकाणी माता सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी SK construction माऊली उद्योग समूहाचे अध्यक्ष सागर संभाजी खैरनार, अमोल खैरनार, सुभाष कोतकर, संभाजी पाटील, सागर तुकाराम चव्हाण, हरीश राठोड, मनोज चव्हाण, योगेश बोरसे, जयेश खैरनार, अंकित चौधरी, मंगेश वाघ, अमोल शिंदे, राकेश लोणारी, दादाभाऊ कोळी, शांतीलाल महिरे, स्वप्नील अहिरे, सोनुभाऊ पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या भव्य चित्र रंगभरण स्पर्धेची सुरुवात झाली. या स्पर्धेच्या आयोजनाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण व्हावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने सदर रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रामुख्याने भगवान श्रीराम, हनुमान यांचे चित्र रंग भरण्यासाठी देण्यात आले होते. या स्पर्धेत जवळजवळ 600 ते 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळेस 8 ते 10 शाळांचा सहभाग होता. पहिली ते इयत्ता दहावीपर्यंत 4 गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आली, ज्यात प्रामुख्याने पहिली ते दुसरी प्रथम गट, तिसरी ते चौथी द्वितीय गट, पाचवी ते सातवी तृतीय गट व आठवी ते दहावी असा मोठा गट या 4 गटात सदर स्पर्धा संपन्न झाली. यावेळी या स्पर्धेत प्रत्येकी गटात 6 बक्षीस देण्यात येणार असून 24 विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार आहे. तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यास प्रमाणपत्र देखील मिळणार आहे. विद्यार्थ्यांचा गौरव देखील करण्यात येणार आहे. सदर स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता फॉरेस्ट कॉलनी ग्राउंड येथील आवारात संपन्न झाला. या कार्यक्रमात Dhule Shahr आमदार अनुप अग्रवाल, Dhule ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरण होणार आहे. 26 जानेवारी रोजी रांगोळी स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की जे आपले विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्या कलागुणांना वाव होण्यासाठी व त्यांच्या मनात देश प्रेमाविषयी देशभक्ती जागवण्यासाठी या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. याच्या पुढे देखील असे उपक्रम सतत राबवू ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.